43 मी सध्या उपविभागीय अधिकारी कार्यालय भूमच्या समोर आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय की स्वराज्य संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते या ठिकाणी जाहीर निषेध करतायत आणि त्यांनी लाक्षणिक ठिय्या आंदोलन ते या ठिकाणी करतायत. आपण त्यांच्याकडून हे कारण जाणून घेणार आहोत की
विशाळगडावरील व इतर गडावरील जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्याबाबत
या ठिकाणी आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण ते करतायत. या ठिकाणी लाक्षणिक ठिय्या आंदोलनास हे सर्व कार्यकर्ते बसलेले आहेत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
हर हर.
महादेव.
आपल्यासोबत स्वराज्य संघटनेचे राज्य कार्यकारिणी सदस्य सोबतच सर्व शिवभक्त या ठिकाणी
आपण पाहू शकतो सध्या संभाजीराजे यांनी जो आवाज उठवलेला आहे, जे गड आहे अतिक्रमण
उपस्थित आहेत. आपल्यासोबत विठ्ठल अण्णा बाराते आहेत. अण्णा, या लाक्षणिक ठिय्या आंदोलनाच्या मागची भूमिका नेमकी काय?
जय शिवराय. आज बघू शकता तुम्ही आपल्या जगाचा आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारतात जे किल्ले आहेत, आपल्या महाराष्ट्रातील 383 किल्ले आहेत. या किल्ल्यावर गेले कित्येक वर्ष झालं प्रत्येक माध्यमातून अतिक्रमण होत आहे. त्या अतिक्रमणाच्या विरोधात आमचे मार्गदर्शक जे की खऱ्या अर्थानं गडसंवर्धनासाठी अग्रभागी असणारे, कुठलाही धार्मिक रंग न देता फक्त ही जी छत्रपती शिवरायांची गडकिल्ले म्हणजे त्यांची जिवंत स्मारके आहेत, ही जपण्यासाठी अग्रभागी असणारे छत्रपती संभाजीराजे यांनी आता तुम्ही बघू शकतात की दुर्ग विशाळगडावर जो काय अत्याचार चालू आहे, ज्या दुर्ग विशाळगडावर बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे, नरवीर शिवा काशीद व आपल्या असंख्य मावळ्यांचा रक्ताचा सडा पडला, अशा आपल्या या विशाळगडावर अगणित अत्याचार चालू आहे. त्या ठिकाणी कंदुऱ्या, दारूच्या पार्ट्या, अश्लील वागणं अशा माध्यमातून अनेक वर्ष झालं तो किल्ला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. महाराणी ताराराणी मासाहेब यांचं दीर्घकाळ वास्तव्य असणारा, चौथी राजधानी असणारा विशाळगड आज अतिक्रमणाच्या छायेत आहे. आज पायरीपासून ते वरच्या टोकापर्यंत असंख्य असल्या लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे, गडाचं गडपण दूर करून टाकलेलं आहे. त्यासाठीच छत्रपती संभाजीराजेंना गेली कित्येक वर्ष झालं या दुर्गांचा पाठपुरावा करत आहे. या सरकारला जाग येण्यासाठी त्यांनी गेल्या काही दिवसात जे विशाळगडावर आंदोलन केलं होतं, सबंध महाराष्ट्रभरातून शिवभक्त त्या ठिकाणी गेलेले होते. हे खरं तर काम आहे सरकारचं. सरकारने डोळे झाकपणा केलेला आहे या गडकिल्ल्यांचा. नुसतं छत्रपती शिवरायांच्या नावानं राजकारण करायचं, छत्रपती शिवरायांच्या नावाचा वापर हा फक्त राजकारणासाठी करायचा आणि त्यांचे गडकिल्ले असेच ठेवायचे. आज तुम्ही प्रत्येक गडकिल्ल्यावर जावा, न जाण्यासाठी कुठला पायरी मार्ग असेल, न जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता असेल, ना तिथं कुठली पाण्याची व्यवस्था, न कुठल्या टॉयलेटची व्यवस्था, न राहण्याची व्यवस्था, न कुठल्या कशाची व्यवस्था. त्या ठिकाणी तो चालू आहे, अगणित अत्याचार चालू आहे. या तटबंद्या आज ओरडू लागल्यात. ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं वास्तव्य असणारे हे गडकिल्ले आज वरडू वरडू सांगतात की आम्हाला वाचवा. येणाऱ्या पुढच्या पिढीला हा ज्वलंत इतिहास आपण सांगणार तरी कसा? यासाठी छत्रपती संभाजीराजेंना पुढाकार घेऊन आपल्या महाराष्ट्रातील असंख्य शिवभक्तांनी दुर्ग विशाळगडावरची कूच केली. महाराज जाण्याच्या अगोदरच त्या ठिकाणी काय अगणित अत्याचाराचे प्रकार त्या ठिकाणी घडले. महाराज सांगतात की हा दुर्ग राहिला पाहिजे, हा विशाळगड राहिला पाहिजे, म्हणून प्रत्येक सरकारला त्यांनी निवेदन दिलेले होते. मग अशा माध्यमातून जे सरकारचं काम आहे त्यांना जाब विचारण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज विशाळगड गेले असता त्या ठिकाणी झालेल्या प्रकाराबद्दल आज त्यांच्यावर केसेस ठोठावले आहे व आपल्या शिवभक्तांच्या सगळ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा हा सरकारचा कट आहे. म्हणूनच आज त्यांच्या समर्थनार्थ आज आपल्या छत्रपती संभाजीराजे असतील व आपले शिवभक्त असतील त्यांच्यावरचे गुन्हे माघारी घ्यावेत व लवकरात लवकर सगळ्या गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण काढावं आणि अतिक्रमण मुक्त करून त्या गडकिल्ल्यांना मोकळा श्वास घ्यावा. येणाऱ्या पुढच्या पिढीला हे गडकिल्ले आपल्या छत्रपती शिवरायांचे जिवंत स्मारक दिसले पाहिजेत, यासाठीच छत्रपती संभाजीराजेंचा हा अट्टाहास आहे. त्यांच्या समर्थनार्थ आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे.
आपल्यासोबत अभिषेक कराळे आहेत. काय सांगाल, नेमक्या मागण्या काय काय आहेत आणि शासनापर्यंत तुम्ही काय पोचू इच्छिता नेमकं?
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. बघा, आपण हा विशाळगड अतिक्रमण काढण्यासाठी बरेच दिवस झाला आपण मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल आपण बघतो आहोत की विशाळगड गडावरील हे प्रकरण खूप गाजत आहे. याच्या मागची पार्श्वभूमी आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की आमचे मार्गदर्शक असणारे संभाजीराजे यांच्या माध्यमातून विशाळगडवरील अतिक्रमण मुक्त होण्यासाठी किंवा इतर गडावरील अतिक्रमण मुक्त होण्यासाठी गेले 2-3 वर्ष झालं संभाजीराजे प्रयत्न करत आहेत. आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो आहोत की राजेंवर काही जण आरोप करतायत की ही हिंसा व्हायला नव्हती पाहिजे, पण ॲक्च्युअल त्याचा विचार जर आपण केला तर 7 जुलै 2022 रोजी छत्रपती संभाजीराजेंनी कलेक्टरला एक निवेदन दिलं होतं की विशाळगडावरील असलेलं अतिक्रमण तुम्ही लवकरात लवकर काढा. पण एक चुकीचा नेरेटिव्ह असा पसरवण्यात आला होता की 158 गडावरील अतिक्रमण आहेत, त्याच्यामध्ये गडाच्या पायथ्याशी पायथ्याला सुद्धा 20-25 अतिक्रमण आहेत, पण कोर्टामध्ये त्याचं न्यायप्रविष्ट प्रकरण आहे असं ते सांगण्यात आलं होतं. पण आपण जर बारीक विचार केला तर त्याचा ज्यावेळेस अभ्यास केला त्या अभ्यासातून असं सिद्ध झालं की कोर्टामध्ये विषय फक्त 6 अतिक्रमणाचा आहे. मग 6 अतिक्रमणाचा विषय कोर्टात जर चालू असेल तर 158 156 अतिक्रमण तुम्ही आजपर्यंत का काढले नाहीत, हा एक सरकारला आम्ही जाब विचारू शकतो. त्यानंतर आपण आणखी बारीक विचार केला तर एक वर्ष झालं कोर्टात हा विषय चालू आहे, एकही हेरिंग कोर्टामध्ये त्याची झालेली नाही. आणि आपण बारीक जर विचार त्याचा केला तर तिथले स्थानिक लेवलचे काही नेते असतील किंवा तिथलं एक स्वतःच्या राजकारणाच्या स्वार्थापायी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक, छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले ह्याचं कुठेतरी त्यांनी एक राजकारण करायला सुरुवात केली आहे. आपण विशाळगडावरील जर आपल्यातलं कोणी गेला असेल किंवा सर्व शिवभक्तांना माहिती आहे, विशाळगडावरील परिस्थिती जर तुम्ही स्वतः कुणीही बघितली तर अतिशय निंदनीय अशी तिथली परिस्थिती होती. तिथं नरबळी दिला जात, आपला तिथं पशुहत्या केली जात होती. पशुहत्या केल्यानंतर तिथलं जे रक्त होतं ते आपल्या पवित्र अशा महादेवाच्या मंदिरापर्यंत तिथं रक्त जात होतं. दुर्गंधीचं घाणीचं साम्राज्य सर्व त्या विशाळगडावर पसरलं होतं. बरेच जण आपण बघितलं तर पक्क्या इमारती आणि कच्च्या इमारती म्हणजे पत्र्याचे शेड असतील किंवा पक्के बांधकाम असतील, शिवाजी महाराजांच्या काळातले जे आपण ज्याला आपण बाराव म्हणतो, विहिरी म्हणतो, त्या विहिरीवर सुद्धा काय काय जणांनी स्लॅब टाकून तिथं पक्के घर बांधलेले आहेत. मग अतिक्रमण हा विशाळगडावरील काढत असताना एक महाराष्ट्रामध्ये एक असा चुकीचा संदेश दिला जात आहे, कुठेतरी त्याला जातीय रंग दिला जातोय. आपण बघितलं तर संभाजीराजे राजेंच्या मार्गदर्शनाखाली जे जे शिवभक्त हे विशाळगडावर गेले होते, कुठेही हे जातीय वातावरण, जातीय सलोखा ढवळाढवळ करण्याचं काम नाहीये, तर हे फक्त अतिक्रमणाचा विषय. मग अतिक्रमण हे हिंदूचं बी असू दे किंवा मुसलमानाचं असू दे, असं नाही की प्रत्येक मुस्लिम समाजाचं तिथं अतिक्रमण आहे. ज्या सुरुवातीला ज्या वेळेस महाराष्ट्र शासनाने 14 जुलैला आंदोलन झालं आणि 15 तारखेला सकाळी एक अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात केली, त्याच्यामध्ये पहिले 10 अतिक्रमण हिंदूंचे काढण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रकाश पाटील असतील किंवा बरेच जण हे हिंदू लोकांचे तिथले अतिक्रमण काढलेत. पण एक चुकीचा संदेश महाराष्ट्रात पसरवला जात आहे की एक हिंदू मुस्लिम असे कुठेतरी त्या जातीय रंग देण्यात येत आहे. हे कुठेतरी बंद केलं पाहिजे आणि प्रत्येक नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. ह्याला कुठेही आपण एक जातीय रंग न देता हे अतिक्रमण हे अतिक्रमण आहे, मग ते कुणाचंही असो, हिंदूंचा असो किंवा मुस्लिमांचा असो, हे अतिक्रमण कुणाचंही असलं तरी ताबडतोब काढण्यात यावं. विशाळगडच नाही तर मलंगगड असेल, चंदनगड असेल, वंदनगड असेल, लोहगड असेल, या प्रत्येक किल्ल्यावर जर तुम्ही गेलात तर तिथं कुठंतरी एक वातावरण दूषित करण्याचं कारस्थान चालू आहे. आपले ज्येष्ठ इतिहासतज्ञ इंद्रजित सावंत एक पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की महाराजांच्या काळामध्येच त्या मलिक रेहान हा दर्गा होता. बरं, तुम्ही त्याचा अभ्यास जर केला तर तो दर्गा त्या काळापासून 3 मजली आहे का? एक कुठेतरी 10 बाय 12चं त्या काळात एक ते एक दर्गा होता, त्याला कुठंतरी तुम्ही एक 5 आणि 6 गुंठ्यामध्ये त्याचं बांधकाम करताय, तिथं विस्तारीकरण करताय, 15-15, 20-20 गुंठ्यामध्ये त्याचे तुम्ही इमारती बांधताय, तर हे कितपत योग्य आहे? आपण रायगड, राजगड किंवा प्रत्येक महाराजांच्या गड किल्ल्यावर गेलो तरी आमच्या शिवभक्तांना तिथं कचरा गोळा करायचं म्हटलं किंवा दगड उचलायचं म्हटलं तरी हजारो सह्या घ्याव्या लागतात, मग आपलं परवानग्या काढावं लागतात. भारतीय पुरातत्व खातं हे अतिशय नुसतं नावाला खातं आहे. आपण जर विचार केला तर आम्हाला एखादा कार्यक्रम तिथं करायचं म्हटलं तर हजारो सह्या यांच्या घ्याव्या लागतात, यांचा पाठपुरावा करावा लागतो पोलीस स्टेशनपासून भारतीय पुरातत्व खात्यापर्यंत. मग हे अतिक्रमण करत असताना भारतीय पुरातत्व खातं हे नेमकं काय करतंय? आणि नुसतं नावाला यांनी तिथं जाऊन पाट्या लावल्यात, हा किल्ला भारतीय पुरातत्व खात्याच्या अंतर्गत आहे. मग तुम्ही ह्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष का देत नाहीत? हा आम्हाला एक भारतीय पुरातत्व खात्याला एक सवाल आहे आमचा की तुम्ही अतिक्रमण आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही कोणत्याही किल्ल्यावर जाऊन बघा, एक सुरुवात म्हणजे जे विशिष्ट लोक जे आहेत ते सुरुवात कशी करतात, आधी सुरुवातीला जायचं, एक 2 बाय 2चं तिथं थडगं काहीतरी उभा करायचं, त्याच्यावर काहीतरी चादरी टाकायच्या, पुन्हा कोणतरी एक जण येणार त्याच्या पाया पडणार, कुठं तिथं पुन्हा नारळ फोडायला सुरुवात होती, मग त्याच्यावर हिरव्या चादरी, म्हणजे असं एक चुकीचा संदेश आणि एक महाराजांच्या गड किल्ल्याचं पावित्र्य भग्न करायचं हे महाराष्ट्रामध्ये काम चालू आहे. आणि हे सर्व काम कुठेतरी बंद झालं पाहिजे. हे कुठेतरी हे कटकारस्थान ह्याच्या मागं कोण आहे हे सरकारने आणि शासनाने याच्या मागं लक्ष दिलं पाहिजे. आणि लवकरात लवकर विशाळगडावरील अतिक्रमण तर चालूच आहे. काल सुद्धा त्यांनी 70-80च्या वर अतिक्रमण काढलेत, काल आज सुद्धा सकाळपासून काम चालू आहे. विशाळगडावरील तर हे अतिक्रमण काढतच आहेत, परंतु विशाळगड सोडून बाकीच्या गडावर सुद्धा ज्या ज्या गड किल्ल्यावर शिवछत्रपतींचं स्मारक, शिवछत्रपतींचा प्रेरणा घ्यायला आम्ही ज्या गड किल्ल्यावर जातोय त्या गड किल्ल्यावर असे अतिक्रमण झाली नाही पाहिजेत. मग ते हिंदूचे बी नसावेत आणि मुस्लिम समाजाचेही नसावेत किंवा अन्य कोणत्याही विशिष्ट समाजाचे नसावेत, हाच आम्हाला एक एवढा संदेश द्यायचा आहे. आणि संभाजीराजे व इतर शिवभक्तावर 14 तारखेला जो प्रकार घडला तो संभाजीराजे जाण्याच्या पूर्वीच काही लोकांनी आम्ही त्याचं समर्थन करत नाहीत, पण जो प्रकार घडला व हा प्रकार घडला कसा हे तुम्ही एक बारीक सरकारने लक्ष दिलं पाहिजे. 4 वर्ष झालं, 10 वर्ष झालं कोर्टामध्ये हे प्रकरण चालू आहे. विशिष्ट शिवभक्त संभाजीराजे असू दे किंवा प्रत्येक शिवभक्त असू दे, हे तुम्हाला वारंवार सरकारला सांगतंय की तुम्ही अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा, अतिक्रमण काढा. मग सांगायचं तोपर्यंत कितपत? तो इम्तियाज जलील म्हणतो हा हिंसाचार कशासाठी झाला, पण आपण जर बारीक विचार केला तर आम्ही तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे शिवभक्तांनी की अतिक्रमण तुम्ही काढा बाबा, गड किल्ल्यावर तुम्ही अतिक्रमण, पशुहत्या, कोंबडा, बकरे म्हणजे असे काय तुम्ही गोष्टी ह्या करायला लागलात. तिथं विचार जर आपण केला तर याच्या मागं केंद्रबिंदू कुठेतरी सरकारलाच आम्ही ग्राह्य धरतो. सरकारने लक्ष न दिल्यामुळे सरकारने जी 15 तारखेला निर्णय घेतला तोच त्यांनी 10-11 तारखेला किंवा त्याच्या आंदोलन व्हायच्या आधी जर निर्णय घेतला तर ही प्रक्रिया कुठेतरी झालीच नसती, हा हिंसाचार कुठेतरी झालाच नसता असं मी सांगू इच्छितो. आणि संभाजीराजे व शिवभक्तांवर जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते लवकरात लवकर शासनाने वापस घ्यावे.
वापस घ्यावे हे आम्ही सांगू इच्छितो. व नाहीतर याच्यापेक्षा आम्ही पुढचं आंदोलन भयंकर असेल हे मी ज्यातून इशारा देऊ इच्छितो.
आपल्यासोबत विलास पवार आहेत, काय सांगाल?
अशी जी जय शिवराय सर्वांना. आजचं जे आंदोलन आहे, जे लाक्षणिक ठिय्या आंदोलन आपण करतोय, भूम तालुक्यातील तमाम शिवभक्त एकत्र येऊन आजचं हे आंदोलन करतोय. आपण परवा दिवशी उपविभागीय कार्याला असं नोंद दिली होती की आम्ही आज लाक्षणिक आंदोलन करतोय. आंदोलनाचा उद्देश असा आहे की 14 तारखेला छत्रपती संभाजीराजे आणि शिवभक्त, हजारो शिवभक्त विशाळगडावर अतिक्रमण सरकारने काढावं हा दबाव आणण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. आणि संभाजीराजे आणि शिवभक्त जाण्या अगोदर जे काय अवचित प्रकार घडले त्या प्रकाराचं समर्थन आम्ही करत नाहीत आहोत. म्हणजे आम्हाला काय त्याचं समर्थन करायचं नाहीये, परंतु ज्या घटना संभाजीराजेंकडे त्यांच्या मनात नव्हत्या, ज्या त्यांच्याकडून घडल्या नाहीयेत, जे शिवभक्ताकडून घडल्या नाहीत, अशा घटना त्यांच्याकडून न घडता सुद्धा त्यांच्यावर काही बेकायदेशीर गुन्हे दाखल केले, ते गुन्हे तात्काळ पाठीमागे लवकरात लवकर शासनाने घ्यावेत. आणि विशाळगडच नव्हे तर इतर गडावरचं सुद्धा जे कुठल्याही धर्माचं अतिक्रमण असो, आम्हाला काही धार्मिक वाद करायचा नाहीये, कुठल्याही धर्माच्या व्यक्तीने अतिक्रमण केलं असो ते तात्काळ अतिक्रमण काढावं, ते जमीन उद्ध्वस्त करावं, कुठल्याही किल्ल्यावर केलं असावं, ते जर तुम्ही केलं नाही तर त्या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा देण्यासाठी आजचं लाक्षणिक आंदोलन त्या ठिकाणी आम्ही केलं आहे. तुम्ही बघताय आता ह्यानं सांगितलं, अभिजित कराळेंनी सांगितलं, अण्णांनी सांगितलं, आता फक्त भूम तालुक्याचा जर विचार केला तर हजारो शिवभक्त विविध गड किल्ल्यावर अण्णांच्या माध्यमातून, विठ्ठल अण्णांच्या माध्यमातून जातात. त्या ठिकाणी सुविधा नाहीयेत. त्यांनी मग सांगितलं बाथरूमची व्यवस्था, आता राजगड सारखा किल्ला आहे, राजगड ही राजधानी, पहिली राजधानी होती अण्णा, बरोबर आहे. त्या ठिकाणी साधं बाथरूमची व्यवस्था नाही. तुम्ही पर्यटकाला राहायला तिथे व्यवस्था देताय, मग त्यांना मुक्कामाला तुम्ही ट्रॅकरला तुम्ही मुक्कामाला तिथे राहण्याची सुविधा करून देताय, बाथरूमची व्यवस्था करून देत नाही, मग त्यांनी बाथरूमला जायचं कुठं? मग ती पावित्र्य त्या ठिकाणी होत, त्यांचं भंग होत नाहीये का? असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत. म्हणून माझं जाणकारांना सांगणं आहे की धार्मिक रंग कृपया करून देऊ नका. हे गड किल्ले हे शिवरायांचं संरक्षण करणारे किल्ले. विशाळगडाचा प्रश्न घ्या, बघा विशाळगडांनी त्या ठिकाणी शिवरायांचं रक्षण केलंय. अशा विशाळगडावर अतिक्रमण होतंय तर त्यांच्या वंशज किंवा शिवभक्त म्हणून थोडं त्या ठिकाणी अस्मिता असणारच आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी शिवभक्त गेल्या अनेक महिन्यापासून त्या ठिकाणी आंदोलन करताय. मग शासन काय झोपलं होतं काय? शासनाला जर खरंच त्या ठिकाणी कारवाईच करायची होती तर न्यायप्रविष्ट तुम्ही कारण देताय, फक्त 6 प्रकरण न्यायप्रविष्ट होती, मग बाकीच्या प्रकरणावर तुम्ही का कारवाई केली नाही? त्या ठिकाणी हिंदूंचे पण अतिक्रमण होतेच ना, करायची त्यांच्यावर पण कारवाई. तुम्ही त्या ठिकाणी माझं जाणीवपूर्वक सांगणं आहे की जाणीवपूर्वक ह्याला जातीय किंवा धार्मिक रंग देऊ नका.
शासन जातीय रंग देत आहे असं तुम्हाला
शासन असो, एक शासनामधले सोडलेली काही धापास लोक असतील. आता त्याच्या मुळाशी जर गेलं तर तिथल्या स्थानिक आमदाराचं काम नव्हतं काय? स्थानिक आमदारांना सुद्धा ह्यांना पाठबळ घातलेलं आहे. अशा स्वरूपाचं त्या ठिकाणी आमचा आरोप म्हणलं तरी हरकत नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आपण त्या ठिकाणी जातीय रंग न, धार्मिक रंग न देता शिवभक्त म्हणून जर किल्ल्याच्या संरक्षणासाठी जसं अण्णा त्यांचे सगळे मावळे त्या ठिकाणी जीवाची बाजी लावतात, कचरा गोळा करतात. अहो, रायगडावर एवढे लाखो पब्लिक येत आहे. रायगडाचं दर्शन झाल्यानंतर, शिवराज्याभिषेक झाल्यानंतर भूमचे मावळे 8-8 दिवस कचरा गोळा करतायत. रायगडावर त्या नंदीची मूर्ती आहे, तिचं त्या ठिकाणी त्या भंग झाली आहे, त्याला आपण पितळाचं रायगडाच्या अभिषेका दिवशी ते आपण पितळाचं बसवतो, तर पुरातत्व विभाग दुसऱ्या दिवशी काढायला होतं. म्हणजे मला सांगायचं काय, विशाळगड विषय बोलत नाहीये मी, पण अनेक अनेक जिल्ह्यामध्ये अनेक किल्ल्यावर विविध धर्माचे अतिक्रमण आहेत, विविध राजकीय लोकांच्या जे काही जवळ लोक गेलेत, म्हणजे हिंदू धर्माचे असो, त्यांचं सुद्धा हॉटेल आहे, हे सुद्धा जमीन उद्ध्वस्त करा अशी शिवभक्तांची मागणी आहे. आणि म्हणून आम्हाला सांगायचं आजचं जे आंदोलन आहे ते केवळ आणि केवळ शिवभक्तांवर जे चुकीचे आणि खोटे गुन्हे ज्या शिवभक्तांनी केलंच नाहीये अशा स्वरूपाचं असताना सुद्धा त्यांच्यावर जे खोटे आणि चुकीचे गुन्हे दाखल केले ते तात्काळ सरकारने माघारी घ्यावेत आणि विशाळगड व इतर गडावर जे अतिक्रमण होत आहे ते तात्काळ सरकारने हटवावं, अन्यथा भूम नव्हे, धाराशिव नव्हे तर महाराष्ट्रातला शिवभक्त रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही, याकरता हे आंदोलन आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की
5 मिनिट या ना सगळी बसू, 2 मिनिट बसू या ना सगळी या की.
तर या सर्व शिवभक्तांच्या वतीनं हे
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
या आंदोलन सुरू आहे. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243 follow करा.
2 minute थांबा सर सगळे.
धन्यवाद.